नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. शहराला स्वच्छ ठेवण्याच्या दृष्टीनं आणखीन एक उपक्रम राबवण्यात येणार. महिला बचत गटांना तयार केले विद्यार्थ्यांसाठी गणवेश आणि ठाणे रायगड जिल्ह्यावर राजकीय पक्षांचं लक्ष केंद्रित. ओल्या आणि सुक्या कचऱ्याच्या विल्हेवाटीची जागेवरच सुविधा असलेल्या अद्ययावत टोगो व्हॅन ओवळा माजिवडा मतदारसंघाला देण्याचं नियोजन असून 2 टोगो व्हॅन यापूर्वी शहराच्या सेवेत दाखल झाल्यात. आमदार प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नातून ही अद्ययावत सेवा चालवणारी ठाणे महापालिका ही महाराष्ट्रातील पहिलीच आहे. ठाणे शहराला स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याच्या दृष्टीनं आणखीन एक महत्त्वाचा उपक्रम आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात राबवायला घेतलाय. कचऱ्याची विल्हेवाट जागेवरच होऊ शकेल आणि आपल्या मतदारसंघातील कचरा हा डम्पिंग ग्राउंडवर जाणार नाही. कचऱ्याचं वर्गीकरण करून ओला कचरा, सुका कचरा असं त्याचं वर्गीकरण करून कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यात येईल आणि कचऱ्याचं खतात रूपांतर होईल. त्यासाठी अत्याधुनिक टोगो व्हॅन्स लोकांच्या सेवेत देण्यात येते. या टोगो व्हॅनमध्ये कचरा परस्पर टाकल्यावर लगेच ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा केला जातो. त्या कचऱ्याचं तिथल्या तिथेच खतामध्ये रूपांतर होतं. प्रायोगिक तत्वावर 2 टोगो व्हॅन मतदारसंघासाठी देण्यात आलेल्या असून आमदार प्रताप सरनाईक यांनी टोगो व्हॅनचं प्रात्यक्षिक पत्रकार परिषदेत दाखवलं. त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या आधी आचारसंहिता लागण्यापूर्वी लोकांच्या सेवेत टोगो व्हॅन दिलेल्या आहेत. भविष्यात ओवळा माजिवडा मतदारसंघासाठी 50 व्हॅन देणार आहेत, जेणेकरून कचऱ्याची विल्हेवाट जागेवरच होऊ शकेल आणि आपल्या मतदारसंघातील कचरा हा डम्पिंग ग्राउंडवर जाणार नाही. कचऱ्याचं खतात रूपांतर झाल्यानं मतदारसंघातील जी उद्यानं आहेत किंवा दुतर्फा सुशोभित झाडं आहेत, तसंच ज्या ज्या ठिकाणी लँडस्केप केले आहेत तिथे खताचा पर्यावरण सुलभ वापर करता येईल. तसंच मोठ्या मध्यवर्ती भागांमध्ये झाडांसाठी तसंच गार्डन डिपार्टमेंटला हे खत दिलं जाईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टोगो व्हॅन कचरा प्रकल्पासाठी निधी दिला होता, त्यामधून या 2 टोगो व्हॅन घेतल्या आहेत. महाराष्ट्रात अशी टोगो व्हॅन चालवणारी ठाणे महापालिका पहिलीच असून राज्यात असा प्रकल्प पहिल्यांदाच होतोय, अशी माहिती प्रताप सरनाईक यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी माझ्या मतदारसंघामध्ये काहीतरी निधी उपलब्ध करून दिला होता आणि त्या निधीच्या माध्यमातून गायमुख येथे आम्ही एक कचरा प्रकल्प राबवतोय. परंतु जनजागृती व्हावी, सर्वसामान्य जनतेला ओला कचरा सुका कचरा वेगळा करता यावा ह्यासाठी ह्या टोगो व्हॅन सुद्धा घेतल्या होत्या आणि पूर्ण मतदारसंघामध्ये आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्ही लोकार्पण केलं असल्यामुळे ते फिरत आहेत. परंतु फिरत असताना सुद्धा लोकांना अजून कल्पना नव्हती की ह्या टोगो व्हॅन नक्की काय आहे. म्हणून आज खास आपल्याला ह्यासाठी बोलवलं की लोकांमध्ये जनजागृती व्हावी, लोकांना कळावं की ह्या टोगो व्हॅनचा उपयोग काय. कारण ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगळा करणं गरजेचं आहे. सुका कचरा जो आहे तो महापालिकेच्या ज्या घंटागाड्या येतात त्यामध्ये टाकला जावा आणि ह्या टोगो व्हॅन आल्यानंतर त्यामध्ये ओला कचरा टाकला जावा, जेणेकरून 1.5 टन रोज ओला कचरा घेण्याची क्षमता ह्या टोगो व्हॅनची एका व्हॅनची आहे. त्यामुळे 8व्या दिवशी सुमारे 2.5 ते 3 किलोचं खत ह्या टोगो व्हॅनच्या माध्यमातून त्या 1.5 टनाच्या कचरापोटी महापालिकेला मिळणार आहे आणि त्यातनं महापालिकेचं उत्पन्नही वाढणार आहे. कारण कचरा पासून खतनिर्मितीचा प्रकल्प आपला नाही, परंतु खतासाठी मात्र आपला वृक्ष प्राधिकरण विभाग हे खर्च करत असतं, बाहेरून खत घेत असतं. तर महापालिकेला ते खत घ्यायची गरज लागणार नाही. महापालिकेचे जे उद्यानं आहेत किंवा अन्य ठिकाणी आपण जे लँडस्केप वगैरे करतो त्या ठिकाणी ह्या खताचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकेल. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा प्रकल्प माझ्या संकल्पनेतून माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी राबवलेला आहे. 2 गाड्या प्राथमिक स्तरावर आम्ही आणलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा अजून 50 गाड्या माझ्या मतदारसंघातला द्याव्या, जेणेकरून माझा मतदारसंघ पूर्णतः कचरा विरहित होईल आणि ह्यासाठी मी पाठपुरावा करतोय.
समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत एक राज्य एक गणवेश योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. या अंतर्गत ठाणे जिल्ह्यातील गणवेश शिलाईचं काम महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत ठाणे जिल्ह्यातील बचत गटांना मिळालंय. जिल्ह्यातील बालकांच्या अंगावर जिल्ह्यातील महिला बचत गटांनी शिवलेला गणवेश आता दिसणार आहे. जिल्ह्यासाठी एकूण सुमारे 1,04,703 गणवेश शिलाई करण्यात येणार असून शाळेच्या पहिल्या दिवशी 15 जून रोजी ग्रामीण भागातील 1201 विद्यार्थ्यांना गणवेशाचं वाटप करण्यात आलं. राज्य शासनानं समग्र शिक्षा कार्यक्रमांतर्गत एक राज्य एक गणवेश योजना सुरू केली आहे. त्याअंतर्गत राज्य प्राथमिक शिक्षण परिषदेमार्फत वाटप करण्याच्या मोफत गणवेशाच्या शिलाई करण्याचं काम महिला आर्थिक विकास महामंडळांतर्गत येणाऱ्या बचत गटातील महिलांना मिळालं असून त्यातून बचत गटाच्या महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे. त्यानुसार ठाणे जिल्ह्यात एकूण 1,04,703 गणवेश शिवणकाम बचत गटाच्या महिलांच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत. यंदाच्या वर्षी शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवशीच म्हणजे 15 जून रोजी मोफत गणवेश योजनेअंतर्गत भिवंडी, शहापूर, कल्याण, मुरबाड, अंबरनाथ या 6 तालुक्यांमधील एकूण 6 केंद्र शाळेतील 1201 विद्यार्थ्यांचे गणवेश पोहोचवण्यात आलेत. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शाळेच्या प्रथम दिवशी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी सिसोदे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करून देऊन आनंदाची भेट देण्यात आली. यावेळेला गटशिक्षण अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग तसंच मविम जिल्हा प्रतिनिधी आणि CMRCचा कर्मचारी वर्ग उपस्थित होते. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी अंतिम करण्यात आलेल्या यादीत 2,23,225 इतके मतदार आहेत. त्यापैकी ठाणे जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजेच 98,093 इतके मतदार असून त्याखालोखाल रायगड जिल्ह्यात 54,931 मतदार आहेत. त्यामुळे पदवीधर निवडणुकीत कोकण विभागातील 5 जिल्ह्यांपैकी ठाणे आणि रायगड जिल्ह्याचं राजकीयदृष्ट्या महत्त्व वाढलंय. या दोन्ही जिल्ह्यावर सर्वच राजकीय पक्षांनी आता लक्ष केंद्रित केलंय.
लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील शिक्षक आणि पदवीधर अशा 4 मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर झाल्या. त्यामध्ये कोकण पदवीधर मतदारसंघाचाही समावेश आहे. या निवडणुकीसाठी 26 जून रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी एकूण 25 उमेदवारांनी अर्ज केले होते. त्यापैकी 12 उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्यानं 13 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यामध्ये महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेनेचे संजय मोरे, मनसेचे अभिजित पानसे तर महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अमित सरैया, उबाठाचे किशोर जैन यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलेत. त्यामुळे या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे रमेश कीर आणि भाजपाचे निरंजन डावखरे या दोन्ही उमेदवारांमध्ये लढत होणार असून त्या ठिकाणी महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी असा सामना पाहायला मिळणार आहे. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेलं कारागृह शहराच्या बाहेर हलवण्याच्या हालचाली आता सुरू झाल्या असून कारागृहाच्या जागी ठाणेकरांना सर्वात मोठं पार्क उभारण्याची योजना राबवण्यात येणार आहे. ब्रिटिश कालापासून ठाण्याच्या खाडीकिनारी असलेल्या ठाणे किल्ल्याचा वापर कारागृह म्हणून करण्यात येतोय. सुमारे 55 एकर भूखंडावर हे कारागृह आहे. त्यामध्ये सुमारे 4000 कैदी ठेवण्याची सोय आहे, परंतु प्रत्यक्षात तिथे 10,000पेक्षा जास्त बंदिवानांना ठेवण्यात आल्यानं हे कारागृह अपुरं पडू लागले. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी हे जेल असल्यानं कैदी आणणं आणि तारखेला घेऊन जाताना अनेक अडचणी येत असतात. त्यामुळे 2016 साली हे कारागृह इतरत्र हलवण्याची मागणी होऊ लागली. ठाणे महापालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक नजीब मुल्ला यांनी त्यासाठी पुढाकार घेऊन तत्कालीन पालकमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे जेलच्या भूखंडावर पार्क उभारण्याचा प्रस्ताव मांडला होता. त्याला शिंदे यांनी हिरवा कंदील दाखवल्यानंतर मागील 8 वर्ष पाठपुरावा करण्यात आला होता. ठाणे महापालिका आयुक्तपदी सौरभ राव हे आल्यानंतर या प्रस्तावाला गती आली असून जेलच्या जमिनीच्या बदल्यात ठाणे महापालिका कारागृह प्रशासनाला पडघा इथे सुमारे 150 ते 200 एकर इतका भूखंड घेऊन देणार आहे. त्या भूखंडावर सुमारे 20,000पेक्षा जास्त कैदी सामावून घेतील असं सर्व सोयीसुविधांनी युक्त कारागृह तयार करून देण्यात येणार आहे. ठाणे शहरातील सर्वात मोठं पार्क कारागृहाच्या जागेवर केलं जाणार आहे. त्या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिकांचे स्मृतिस्थळ अबाधित ठेवून हे पार्क तयार केलं जाणार असल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं. रेल्वे मार्गावर मागील काही दिवसांपासून लोकल रेल्वेच्या वेळापत्रकाचे 3-13 वाजलेत. त्यामुळे प्रवाशांना याचा फटका बसतोय. CSMT स्थानकात बसवण्यात आलेल्या आधुनिक नवीन इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंग यंत्रणेच्या नियमामुळे लोकल वाहतुकीची यंत्रणा कोलमडली होती. सदर यंत्रणेत रुळांवरील क्रॉसओव्हर संबंधित नियम शिथिल करण्याची मागणी मध्य रेल्वेनं रेल्वे बोर्डाकडे केली होती. त्याला रेल्वे बोर्डानं मंजुरी दिली असून आता नव्या यंत्रणेत पूर्वीप्रमाणे क्रॉसओव्हरवरून 70 मीटर पुढे गाडी गेल्यानंतर दुसरी गाडी चालवण्यात येणार आहे. त्यामुळे लोकल सेवा वेळापत्रकानुसार धावणार असून मुंबईकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. CSMT railway स्थानकातून लांब पल्ल्याच्या 24 डब्याच्या मेल एक्सप्रेस गाड्या चालवण्यासाठी मध्य रेल्वेनं प्लॅटफॉर्म क्रमांक 10 आणि 11चं विस्तारीकरण केलं.
त्याचबरोबर मेल एक्सप्रेस आणि उपनगरीय लोकल गाड्यांची हाताळणी सुरक्षित आणि संगणकीकृत प्रणालीतून व्हावी यासाठी इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंग यंत्रणा CSMTमध्ये लावली आहे. ही यंत्रणा बसवल्यापासून म्हणजे 2 जूनपासून रोजच लोकलची वाहतूक 15 ते 20 मिनिटं विलंबानं होते. लोकलचं वेळापत्रक सुरळीत करण्यासाठी मध्य रेल्वे प्रशासन रोज काही लोकल रद्द करत असल्यानं गाड्यांना गर्दी वाढतीये. त्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल सुरू होते. CSMT स्थानकातून उपनगरीय लोकल आणि लांब पल्ल्याच्या मेल एक्सप्रेस धावतात. दिवसाला सुमारे 1400 लोकल आणि 100पेक्षा जास्त मेल एक्सप्रेस स्थानकातून ये जा करतात. या गाड्यांना लवकर सिग्नल मिळत नसल्यानं लोकलच्या वाहतुकीचे मात्र 3 तेरा वाजलेत. त्यामुळे प्रवासी हैराण झालेत. ठाणे महापालिकेच्या विद्युत विभागामार्फत उभारण्यात आलेला स्ट्रीट लाईट पोल रस्त्यावर पडल्याची घटना मंगळवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास 3 पेट्रोल पंप इथे घडली. या घटनेत त्या रस्त्यावरून पायी चाललेले कळवा येथील विशाल कांतेकर हे जखमी झाले असून त्यांच्या डोक्याला दुखापत झाल्यानं त्यांना उपचारार्थ ठाणे महानगरपालिकेच्या कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर अनोळखी बसच्या वरती असलेल्या लगेज सामानाला स्ट्रीट पोलवर बांधलेली केबल अडकल्यामुळे तो पडला असावा असा अंदाज वर्तवण्यात आलाय. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पालिकेचे विद्युत विभागाचे कर्मचारी, नौपाडा पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. तसंच रस्त्यावरती पडलेला स्ट्रीट लाईट पोल पालिकेनं विद्युत विभागाचे कर्मचारी आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीनं रस्त्याच्या बाजूला करण्यात आल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन कक्षानं दिली. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. शहराला स्वच्छ ठेवण्याच्या दृष्टीनं आणखीन एक उपक्रम राबवण्यात येणार. महिला बचत गटांना तयार केले विद्यार्थ्यांसाठी गणवेश आणि ठाणे रायगड जिल्ह्यावर राजकीय पक्षांचं लक्ष केंद्रित. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्या आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेख आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 9777762133. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.